आजकाल इस्टेटीच्या लोभापायी, प्रेम प्रकरणांच्या संबंधांमुळे आणि काही वादांमुळे अनेक खुनाच्या घटना सर्रासपणे होताना दिसतात. अशीच एक माणुसकीला काळीमा फासणारी आणि नवरा बायकोच्या पवित्र नात्याला कलंकित करणारी घटना पुण्याच्या चऱ्होली खुर्द, तालुका खेड इथं पाहायला मिळाली. तसं पाहायला गेलं तर भावा भावामधील नात्याकडे आपण राम लक्ष्मणाची जोडी असं म्हणून पाहतो. दुसरीकडे सख्खा भाऊ पक्का वैरी असंही या नात्याकडे पाहिलं जातं. आज आपण सख्खा भाऊ पक्का वैरी या अंगाने घडलेल्या घटनेबद्दल जाणून घेणार आहोत. ही घटना नवरा, बायको, दीर आणि मुलगी अशा चार लोकांच्या अवतीभोवती फिरणारी असून नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. या घटनेमध्ये बायकोने आपल्या पतीचा खून त्याच्याच मोठ्या भावाच्या म्हणजेच आपल्या दिराच्या मदतीने करून नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासलाय. तर दुसरीकडे सख्ख्या भावाने आपल्याच पाठच्या भावाचा खून करून नात्यांची पार चिरफाड केली आहे. मुलीने पोलिसांना दिलेल्या जबाबामुळे आणि पुरावे मिटवण्याच्या नादात असंख्य पुरावे सोडून पोलिसांना सदरील घटनेबाबत चौकशी करण्यास वाव दिल्यामुळे हे खुनी आज पोलिसांच्या ताब्यात आहेत. रविवारी 28 एप्रिल रोजी सदरील घटना चऱ्होली खुर्द, तालुका खेड येथील ब्लूम रेसिडेन्सी येथे घडली असून या प्रकरणी मयत हुजूर मोहम्मद सय्यद वय 32 वर्ष आणि त्याची पत्नी सदीना हुजूर सय्यद वय 28 वर्ष आणि फिरोज मोहम्मद सय्यद वय 38 वर्ष या दोन्ही संशयितांनी आळंदी येथील पोलिसांनी अटक केली. सय्यद कुटुंब हे मूळचं उस्मानाबाद जिल्ह्यामधील मासाला येथील असून ते रोजंदारीसाठी पुणे जिल्ह्यात आलं होतं. सुरुवातीला नवरा बायको यांचा संसार तसा ठीकठाक सुरू होता, परंतु पती हुजूर नेहमी दारू पिऊन शिवीगाळ करत असल्यामुळे पत्नी सदीना त्याच्या जाचाला वैतागली असल्याचं सांगण्यात येत आहे. दररोजचे होणारे वाद आणि त्यातून टोकाला पोहोचलेलं भांडण यातून वैतागून घडलेला सर्व प्रकार सदीनाने दीर फिरोजला सांगण्यास सुरुवात केली होती. फिरोज अधूनमधून त्याच्याकडे यायचा तेव्हा आपल्या पतीचं गाऱ्हाणं सदीना फिरोजकडे करत असत. त्यानंतर फिरोजने देखील लहान भावाला समज दिली होती, परंतु त्याच्या वागण्यात काही बदल होत नव्हता आणि यातूनच एक आधार देता देता फिरोज आणि सदीना यांच्यामधील जवळीकता वाढली आणि इथूनच खरी ठिणगी पेटली. खरं तर कितीही भांडणं झाली तरी नवरा बायको हे एकत्र होतातच, किंवा नाहीच पटलं तर वेगळे होण्याचा मार्ग त्यांच्यासमोर असतो. मात्र घरातल्याच माणसासोबत सलगी वाढली तर हे प्रकरण जरा विकोपालाच पोहोचतं. असंच काहीसं इथेही घडलं आणि या दीर भावजयाने हुजूरचा खून करण्याचा कट रचला आणि मुलगी झोपलेली असताना डाव साधत धारधार शस्त्राने हुजूरच्या डोक्यावर वार करून त्याला जागीच ठार केलं. पुरावे नष्ट करून हुजूरने स्वतःचं डोकं भिंतीला आपटून आपटून आत्महत्या केली असं ढोंग रचलं. या प्रकरणी सोमवारी 29 एप्रिल रोजी आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि या खून प्रकरणी हुजूर सय्यदच्या मुलीने जबाब दिला. मात्र घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली तेव्हा मयताच्या शरीरावरील जखमा, मयताची स्थिती आणि मयताच्या मुलीने सांगितल्याप्रमाणे त्या सगळ्या माहितीवरून सदीना आणि फिरोज यांनीच खून केला असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला. कारण जर मयताने भिंतीवर डोकं आपटून आत्महत्या केली असेल तर भिंतीवर रक्ताचे डाग असणं साहजिकच होतं, परंतु घरात कुठेही रक्ताचा डाग दिसत नव्हता आणि जखमेच्या ठिकाणी धारदार शस्त्राने वार केल्याचंही स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे पोलिसांचा संशय खरा ठरला आणि पोलिसांनी रिमांडमध्ये घेऊन आपल्या पद्धतीने चौकशी केल्यावर सबीनाने सर्व घटना सांगितली. दरम्यान खून हा नेमक्या कोणत्या कारणामुळे झालाय याबाबत अधिक तपास आळंदी पोलीस करत आहेत. समाजात जागरूकता पसरवण्यासाठीचा आमचा हा व्हिडिओ. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.